Good morning student.
Good morning sir.
How are you?
I am fine sir.
आज आपण एक मनोरंजनात्मक खेळ खेळणार आहोत. या खेळाचं नाव आहे पासिंग the मार्बल्स. पुढं प्रेम आणि अश्विनी दोघं बसलेत. हे काय करतील, जे पाठीमागं बसलेले विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे गोट्या डोक्यावरून पाठीमागे पास करत जातील. एका गटामध्ये 10 विद्यार्थी आहेत. मुलांचा ग्रुप आहे 10 विद्यार्थ्यांचा, मुलींचा ग्रुप आहे 10 विद्यार्थ्यांचा. हे गोट्या पास करत असताना शेवटच्या विद्यार्थ्यापर्यंत ज्या ग्रुपच्या जास्त गोट्या जातील तो ग्रुप या खेळाचा विजेता ठरेल. करायची का सुरुवात? चला, 1 2 3 स्टार्ट. कोणीही बोलणार नाही. व्हेरी गुड, खूप छान खेळताय. निशांत, कावेरी, तेजस्विनी, कावेरी जवळचे प्लेट घे आणि पुढे ये. मोजा दोघं पण आता खाली ठेवून इथं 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 बसा पुढं समोर त्यांच्या. हां,
4 पडले.
मुलांच्या ग्रुपमध्ये किती गोट्या?
सर 46.
46. मुलींच्या 40.
40.
कोणत्या ग्रुपमध्ये जास्त गोट्या आहेत रे?
सर मुलांच्या.
मुलांच्या ग्रुपच्या, बरोबर. मुलींच्या कितीने कमी आहेत मुलांपेक्षा? 6 गोट्या कमी गेलेत पाठीमागं. 8 नाही, मुलांच्या आहेत 46 आणि मुलींच्या आहेत 40. म्हणजे मुलांपेक्षा मुलींच्या 6 गोट्या कमी पोहोचल्या शेवटपर्यंत, बरोबर. हां, तर कोणता ग्रुप जिंकला मग?
मुलांचा.
मुलांचा. टाळ्या वाजवा एकदा जोरदार. खूप छान, व्हेरी गुड.